नमस्कार, मी प्रमोद. एकतर आपल्या महाराष्ट्रातील सर्व लोकांना कल्पना आहे, आपल्या समाजामध्ये अनेक रूढी परंपरा अनेक वर्षापासून चालत आलेल्या आहेत. अशीच एक रूढी परंपरा म्हणजे विधवा. खरं तर एका कार्यकर्त्याच्या मृत्यूसमय त्याच्या अंत्यसंस्काराच्या वेळेला त्याच्या पत्नीच्या कपाळावरचं कुंकू पुसणे, गळ्यातलं मंगळसूत्र तोडणे, हातातल्या बांगड्या फोडणे, पायातली जोडवी काढणे, ती नको नको म्हणती, रडती, विनंती करती, पाया पडती, तिथली सगळी शक्ती वाया गेली होती रात्रभर रडून. परंतु काही महिला, विशेषतः विधवा महिला, बळजबरीने तिच्या अंगावरचे हे सगळे अलंकार काढत होते. आणि हे चित्र पाहून माझ्या अंतःकरणाला खूप वाईट वाटलं. माझ्या डोळ्यातून अश्रू आले, रागही आला. वाटलं जाऊन 2-3 ठेवून द्यावं त्या महिलांना. पण तो प्रसंग तसा नव्हता. बाकीच्या महिलांना तो प्रसंग पाहत नव्हता, म्हणून त्यांनी तोंडाला पदर लावला आणि तिसरीकडे बघत होत्या. त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत होते. ते अश्रू असे सांगत होते, बोलत होते की अशी अवस्था, हा प्रसंग कुठल्याही महिलेच्या नशिबात येऊ नये. कारण पती असणं एक प्रकारचं तिला मोठं संरक्षण असतं, एक आधार असतो. आणि तोच नष्ट झाल्यावर कोण कुणाचे भाऊ, कोण कुणाचे आई वडील, कोण कुणाचे दीर, कोण कुणाचे सासू सासरे, विधवा महिलेचे हाल त्यांचे त्यांनाच माहीत आहेत. म्हणूनच महिला म्हणतात की जे जग जळतं त्यालाच कळतं. आणि मग हे सगळं चित्र बघितल्यानंतर मी एक पत्र तयार केलं आणि ते पत्र मी सर्व ग्रुपवर टाकलं. त्याला अनेक लोकांनी चांगला प्रतिसाद दिला. त्याच्यातून एक ग्रुप तयार झाला आणि त्यांनी पुन्हा त्या ग्रुपमध्ये देवाणघेवाण अनुभवाची सुरू झाली. अनेक चांगले उपक्रम पुढं आले. आणि असाच एक उपक्रम 16 एप्रिल 2022च्या नाशिक येथील एक दिवसीय कार्यशाळेमध्ये असं ठरलं गेलं की ही प्रथा बंद करायची असेल तर ज्या पद्धतीने प्रमोद झिंजाडे आणि त्यांच्या साथीदाराने 100 रुपयाच्या स्टाम्पवर त्यांच्या पत्नीला त्यांनी या प्रथेतून मुक्त केलं, तरी वैयक्तिक लोक तयार होतो म्हणतात आणि पुन्हा अंग काढून घेतात, तर ह्याला पर्याय म्हणून 16 एप्रिलच्या नाशिकच्या कार्यशाळेमध्ये असं ठरलं की महाराष्ट्रातील सर्व ग्रामपंचायतीच्या सरपंचांना एक पत्र लिहायचं, आव्हान करायचं की येत्या 1 मेच्या ग्रामसभेमध्ये असा ठराव करा की आपण आपल्या गावातील विधवा प्रथा कायमची हद्दपार करा. आणि ह्या पत्राच्या अनुसाराने ह्या आव्हानाला प्रतिसाद दिला हेरवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूरचे सरपंच सुरगंडा पाटील. आणि मग त्यांचा मला फोन आला, मी त्यांना व्यवस्थित सांगितलं, ठरावाचा नमुना पाठवून दिला आणि त्यांनी 4 मे 2022ला पहिला ठराव केला आणि तो सर्वानुमते मंजूर झाला. त्या ठरावाची प्रत माझ्याकडे आली, मी ती ग्रुपवर टाकली आणि हा हा म्हणताच महाराष्ट्रामधून त्याला खूप मोठी प्रसिद्धी मिळाली. मीडियावाल्याने केलं आणि ठाकरे सरकारने त्याच्यावर 17 मे 2022ला एक परिपत्रक काढलं की महाराष्ट्रातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना त्यांनी पत्राद्वारे सूचित केलं की आपल्या जिल्ह्यातल्या प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये हेरवाड पॅटर्न विधवा प्रथा निर्मूलन करण्यासाठी ठराव करा आणि अवेअरनेस प्रोग्राम आखा. अशा पद्धतीचं ते परिपत्रक आल्यानंतर आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये 7,000पेक्षा जास्त ग्रामपंचायतीने ठराव केलेले आहेत आणि जवळजवळ 1,000पेक्षा जास्त नगरपालिका किंवा शहरी भागातल्या लोकांनी ठराव केलेले आहेत. फक्त ठराव झालेले आहेत, अनेक लोकांनी आपापल्या गावची प्रथा बंद केलेली आहे, काही कुटुंबाने पुढाकार घेतलेला आहे आणि खूप मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. आता हे म्हणता म्हणताच गोव्यामध्ये चळवळ सुरू झालेली आहे, छत्तीसगडमध्ये सुरू झालेली आहे, झारखंडमध्ये सुरू झालेली आहे, दिल्लीमध्ये सुरू झालेली आहे आणि हे सर्व बघता बघता आता संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देशामध्ये ही चळवळ गती घेत आहे. आणि ह्याचा परिणाम म्हणूनच एक प्रकारच्या राष्ट्रीय मानव अधिकार आयोग दिल्ली यांनी एक परिपत्रक काढलं आणि केंद्र शासनाला आणि भारतातल्या सर्व राज्यातील मुख्य सचिवांना त्यांनी पत्र पाठवून कळवलेलं आहे की ज्या पद्धतीने सतीची प्रथा बंद करण्यासाठी कायदा केलेला आहे त्याच पद्धतीने विधवा प्रथा बंद करण्यासाठी कायदा करा आणि विधवांच्या कल्याणासाठी विकासाच्या योजना आखा. आणि हे म्हणताच आता सध्या संपूर्ण भारतामध्ये याची एक प्रकारची दखल राज्य शासन, केंद्र शासनाने घेतलेली आहे. याचाच परिणाम म्हणून आंतरराष्ट्रीय मानव अधिकार आयोगाने ह्या भारतातल्याच नव्हे तर संपूर्ण जगातल्या कंट्रीला ह्याची बातमी गेलेली आहे आणि संपूर्ण देशामधल्या नव्हे सॉरी जगातल्या सर्व कंट्रींनी आता आपापल्या कंट्रीमधली विधवा प्रथा बंद करण्यासाठी त्यांचा हा विषय अजेंड्यावर आलेला आहे. ही आपल्या अभियानाची, चळवळीचं हे आपलं एक मोठं यश आहे.
हे सर्व झालेलं आहे. महाराष्ट्र शासनाला मी एक विनंती करतो, केंद्र शासनाला एक विनंती करतो की आपण फक्त एक परिपत्रक काढले महाराष्ट्र शासनाने हेरवाड पॅटर्न राबवा, परंतु त्याच्यामध्ये माझी अशी मागणी आहे की प्रत्येक गावामध्ये ग्रामसभा घ्या. ग्रामसभेमध्ये ग्रामपंचायतच्या ॲक्टमध्ये 1949च्या कलमानुसार त्यांना स्वतःच्या ग्रामसभेमध्ये कमिटी स्थापन करता येते. म्हणून मी याद्वारे आव्हान करतो की त्या कलमानुसार ग्रामसभा घ्या आणि आपापल्या गावामध्ये विधवा प्रथा निर्मूलन समिती स्थापन करा. सरपंच, अध्यक्ष, बाकीचे उपाध्यक्ष, इतर लोक करा, मुख्याध्यापक, एनजीओची लोक, त्याच्यानंतर पोलीस पाटील, अनेक वेगवेगळ्या विभागाचे पोलीस डिपार्टमेंटचे काही लोक, त्याच्याबरोबर महिला मंडळ, अशा लोकांची 7-8 लोकांची, 9 लोकांची कमिटी करा आणि त्यांनी आपल्या गावामध्ये अशा पद्धतीचं जर कुठं एखादी घटना घडली तर त्या ठिकाणी त्या दिवशी काही सांगायचं नाही, मात्र नंतर 4-8 दिवसांनी की तुम्ही जे करताय ते चुकीचं आहे, तर ते असं करणं हा त्या महिलेच्या जगण्याच्या एक प्रकारच्या कायद्याने दिलेला जो हक्क आहे, अधिकार आहे, तो भंग पावत आहे आणि मानव अधिकाराचा देखील तो एक प्रकारचा भंग आहे. अशा पद्धतीचं गावामध्ये अवेअरनेस करण्यासाठी, प्रबोधन करण्यासाठी, त्या लोकांचं मन परिवर्तन करण्यासाठी कमिटी अत्यंत आवश्यकता आहे. म्हणून मी महाराष्ट्र शासनाला आणि केंद्र शासनाला विनंती करतो की आपण आपल्या पातळीवर विधवा प्रथा निर्मूलन कमिटी स्थापन करण्यासाठी योग्य ते परिपत्रक काढून प्रत्येक गावामध्ये कमिटी स्थापन करा आणि ही विधवा प्रथा नष्ट करण्यासाठी ही चळवळ आहे, त्याला अधिक गती येण्यासाठी आपण योग्य ते सहकार्य कराल अशी मी अपेक्षा करतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुढे शेअर करा. धन्यवाद.